A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई दीक्षाभूमी ते मंत्रालय संवाद यात्रेचे निवेदन देताना नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे नवी मुंबई, संजय मधुकर धुमाळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक महापे वाहतूक शाखा, नरेंद्रसिंग भगवानसिंग गिरासे पोलीस उपनिरीक्षक महापे वाहतूक शाखा. पत्रकार संवाद यात्रेची सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच वाहन चालकांना आवाहन करण्यात येते की पावसाचे पाणी जमिनीवर आहे, खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे वाहन चालवताना स्लो चालवा आणि लवकर घरातून निघा, गाडी हळू चालवा, जेणेकरून सुरक्षित आपण प्रवास कराल, असे आवाहन अधिकारी यांनी केले. दैनिक समर्थ गावकरीचे दैनंदिनी किचन पेन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे बोधचिन्ह असलेले घड्याळ देऊन स्वागत केले. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
नागरिकांना आम्ही एकच आवाहन करतोय की आज सध्या जरा पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे पावसामुळे बऱ्याच ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, ते पाण्यामुळे खड्डे दिसत नाहीत. तरी आपण त्या पद्धतीने जरा वाहने चालवताना सावकाश चालवा आणि पुढे कोणताही घाई गडबड करू नये आणि जर लव जायचं असेल तर लवकर निघा आणि हळू चालवा.
एम I D C असेल, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. काही ठिकाणी चेंबरचे झाकण पण उघडलेले आहे उघडले आहे आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे खूप तिथे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर जे वाहन चालक आहेत त्यांना काय सांगाल?
वाहन चालकांना एकच सांगण्यात येईल, सध्या पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि काही काही ठिकाणी पावसामुळे खड्डे पडलेले आहेत, तर पाण्यामुळे ते खड्डे दिसून येत नाहीत. तरी वाहन चालकांना आम्ही प्रत्येक वेळेस सूचना देतोय की वाहनं सावकाश चालवा, कारण खड्ड्यात मोटरसायकलवाल्यांना सुद्धा सूचना दिलेली आहे की खड्डे पा पाण्यामुळे तो खड्डा दिसून येत नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा सूचना दिलेली आहे की वाहनाची सावकाश चालवा. आणि संबंधित विभागांना सुद्धा आम्ही जिथे जिथे खड्डे आहेत त्याची पाहणी करून संबंधित विभागाकडून ते खड्ड्यांची बुजून काम करून घे घेण्यात आलेले आहे आणि त्या विभागाकडून सुद्धा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. जिथे तिथे आम्हाला खड्डे आणि हे दिसत आहेत, नाग नागरिकांकडून जी माहिती मिळते त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष जाऊन आमच्या अधिकारी कर्मचारी जाऊन आम्ही संबंधित विभागाकडून ते कामाची पूर्तता करून घेतोय आणि त्या संबंधित विभागाने सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे.
आता कित्येक ठिकाणी आपण बघितलं असेल, रिक्षा चालक असतील किंवा टू व्हीलर चालक असतील, ते विरुद्ध दिशेने वाहतूक करतात, तर त्यांना काय सांगाल?
तर त्या संबंधात आम्ही आमच्या विभागातर्फे संबंधित रिक्षा चालक, पादचारी यांना प्र प्रबोधनाचं काम चालू आहे आणि त्या संबंधात त्यांना वाहतुकीचे नियम, पादचारी या संबंधाची त्यांना सम प्रबो हे देत आहे आम्ही प्रशिक्षण त्यांना कार्यक्रम ठेवून त्यांना त्याबद्दल मार्गदर्शन करत आहोत.